नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 34व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात 308 ते 317 एकूण 10 नावं आहेत. इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखंडी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, इष्टः आणि अविशिष्टः. पहिलं नाव इष्टः. ईश म्हणजे इच्छा करणे, या मूळ धातूपासून हे नाम बनलं आहे. परमात्म्याची प्राप्ती सर्व भक्तांना हवी हवीशी असते, म्हणून तो सर्वांना प्रिय आहे. हा इष्ट या नावाचा अर्थ. किंवा इष्टी म्हणजे यज्ञ, जो यज्ञाद्वारा पूजिला जातो तो, हाही इष्ट या नामाचा अर्थ होऊ शकतो. दुसरं नाव अविशिष्ट. अविशिष्ट म्हणजे परमात्म्याला वेगळं काढता येत नाही, सर्वांच्या अंतर्यामी त्याचे समभावाने अस्तित्व आहे. तिसरं नाव शिष्टेष्टः. शिष्ट आणि इष्ट असे दोन शब्द या नामात आहेत. शिष्ट म्हणजे सज्जन, विद्वान, या सर्वांना इष्ट म्हणजे आवडणारा असा हा परमात्मा आहे. हा शिष्टेष्ट या नामाचा अर्थ. सद्गुणी सज्जन यांच्याकडून ज्याचं पूजन केलं जातं तो शिष्टेष्ट. चौथं नाव शिखंडी. शिखंड म्हणजे तुरा, मोरपीस. मोरपीस ज्यानं मस्तकी धारण केलं आहे. श्रीकृष्ण अवतारात गोकुळात गोपवेशात श्रीकृष्णाने मस्तकावर मोरपीस अलंकार म्हणून धारण केले, म्हणून त्याचे नाव शिखंडी.
पाचवं नाव नहुषः. नह म्हणजे आच्छादणे, मढवणे, अलंकृत करणे. या धातूपासून नहुष हे नाम तयार झालं आहे. परमात्मा त्याच्या मायारूपाने आच्छादलेला आहे. सर्व भूतमात्रांना त्याने आपल्या मायेने बांधून ठेवले आहे. हा नहुष या नामाचा अर्थ. सहावं नाव वृषः. वृष हा शब्द वृषकर्मा, वृषपर्वा, वृषाही या नामात आलेला आहे. वृष म्हणजे धर्मस्वरूप. वृष म्हणजे वर्षाव करणारा. भक्तांच्या इच्छा तो पूर्ण करतो. चांगल्या कामना पूर्ण करण्यासाठी तो भरभरून देतो, म्हणून त्याचं नाव वृष. सातवं नाव क्रोध हा. हा म्हणजे नष्ट करणारा. क्रोध हा म्हणजे क्रोध नष्ट करणारा. 32व्या श्लोकातही काम हा असं नाव आहे. आठवं नाव क्रोधकृत करता. क्रोध करणाऱ्या दुष्टांवर क्रुद्ध होणारा, सज्जनांचा द्वेष करणाऱ्यांवर रागावणारा, दानवांचा नाश करणारा, म्हणून तो क्रोधकृत करता. या नामातील कर्ता हा शब्द कृतकर्त धातूपासून बनलेला आहे. कृतकर्त या धातूचा अर्थ कर्तन करणे, कापणे. कुरु धातूपासून जो कर्ता शब्द बनतो त्याचा अर्थ करणारा असा आहे. यानंतरची शेवटची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, विश्वबाहुः आणि महीधरः. नववं नाव विश्वबाहुः. परमात्मा हा सर्वांच्या अंतर्यामी देही असल्यामुळे सर्व देहांच्या सर्व बाहूंचा तो स्वामी आहे. आपल्या बाहूंनी तो सर्वांना आधार देणारा किंवा ज्याचे बाहू सर्वत्र पसरलेले आहेत असा हा विश्वबाहू या नामाचा अर्थ. शेवटचं दहावं नाव महीधरः. मही म्हणजे पृथ्वी. 25व्या श्लोकात धरणीधरः हे नाव आलेले आहे. वराह अवतारात पृथ्वीला रसातळातून वर काढलं म्हणून पृथ्वी धारण करणारा तो महीधर. किंवा मही म्हणजे पूजा, ज्याची पूजा केली जाते, जो पूजा स्वीकारतो तो महीधर.
या भागात आपण 34व्या श्लोकातील इष्ट, अविशिष्ट, शिष्टेष्ट, शिखंडी, नहुष, वृष, क्रोधहा, क्रोधकृतकर्ता, विश्वबाहू आणि महीधर या 10 नावांचा अर्थ समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.